नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत तुळ राशीवाल्यांच्या जीवनात येणाऱ्या अशा महाकालीन परिवर्तन काळाबद्दल, जो फक्त नशीबच नाही तर संपूर्ण जीवनाचा मार्ग बदलून टाकणार आहे. 10 नोव्हेंबर ही तारीख लक्षात ठेवा, कारण याच दिवशी सुरू होणार आहे तो अध्याय जो पाहून तुम्ही म्हणाल, हा तर चमत्कार आहे. 5 अशा घटना येणार आहेत ज्या तुमच्या जीवनाला आतपर्यंत हलवून टाकतील. काही अश्रू आणतील, काही हसू देतील आणि काही अशा सत्यांना उघड करतील ज्यावर तुम्हालाच विश्वास बसणार नाही. घरात होऊ शकतो एखादा मोठा वाद, एखादा अनपेक्षित निर्णय किंवा एखाद्या जुन्या व्यक्तीची परतफेड. पण सावधान, जे दिसत आहे ते सगळं नाही, कारण त्या हालचालीमागे दडलेला आहे एक दैवी संदेश जो तुमच्या भाग्याची नवी रचना करणार आहे. ब्रह्मांड आता तुमच्या बाजूने सक्रिय झाले आहे. स्वतः भगवान तुमच्या जीवनपुस्तकाचे पाने उलटणार आहेत. जे रस्ते आतापर्यंत बंद होते ते आता उघडतील. जे नाते दूर गेले होते ते पुन्हा जवळ येतील. जो स्वप्न अपूर्ण राहिले होते ते आता साकार होईल. म्हणून हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण पुढे तुम्ही ऐकणार आहात तुमच्या पुढील 120 दिवसांची संपूर्ण भविष्यकथा. जर तुम्हाला हे परिवर्तन शुभत्व घेऊन यावे असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आजपासून तुमच्या जीवनात सुरू होत आहे दैवी परिवर्तनाचे महायुग. चला तर मग सुरू करूया 10 नोव्हेंबर नंतर तुळ राशीवाल्यांच्या जीवनात घडणाऱ्या 5 सर्वात रहस्यमय घटना. पहिली घटना, घरात मोठं परिवर्तन. खूप काळापासून मनात दडवलेल्या भावना, दाबून ठेवलेल्या गोष्टी आता फुटायला सज्ज आहेत. घरच्या वातावरणात अचानक तणाव वाढू शकतो, वादविवाद, मतभेद किंवा असं काही घडू शकते ज्याने संपूर्ण कुटुंब हलून जाईल. पण ऐका, हा वाद विनाशाचा नाही, पुनर्जन्माचा संकेत आहे. हा तो क्षण आहे जेव्हा जुने भ्रम, गैरसमज आणि नात्यांच्या भिंती तुटतील, जेणेकरून नवी समज आणि सत्य जन्म घेईल. मोठ्यांचा सल्ला घ्या, शांत राहा, कारण जे काही घडत आहे ते तुमच्या फायद्यासाठी आहे. हा प्रसंग तुमच्या जीवनातील एक मोठे ओझे दूर करणार आहे. या वादळानंतर जो शांततेचा काळ येईल, त्याच क्षणापासून सुरू होईल शांती आणि समाधानाचं नवपर्व. तुम्हाला जाणवेल की देवाने हे सगळे का घडवले, जेणेकरून तुमच्या नात्यांमधील खोटेपणा आणि अंतर कायमचे नाहीसे व्हावे.
म्हणून घाबरू नका, फक्त विश्वास ठेवा. हा घरचा वाद नाही, ही दैवी स्वच्छता आहे. आता तुमच्या घरात येणार आहे नव्या सकाळची शांतता. दुसरी घटना, आर्थिक क्षेत्रात चमत्कारिक सुधारणा. खूप दिवसांपासून तुम्ही आर्थिक अस्थिरतेशी झुंजत होता. पैसे येत होते पण टिकत नव्हते, मेहनत होत होती पण परिणाम अपूर्ण राहत होते. पण आता कथा बदलणार आहे. 10 नोव्हेंबरनंतर ग्रहस्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने फिरणार आहे. जिथे रस्ते बंद होते तिथून आता नवी संधी उभ्या राहतील. एखादा जुना अडलेला पैसा अचानक मिळू शकतो किंवा जुन्या कामाचे अनपेक्षित फळ मिळू शकते. जे लोक नोकरी किंवा व्यवसायात बदल शोधत होते त्यांच्याकडे आता संधी स्वतःहून येणार आहेत. पण लक्षात ठेवा, हा काळ जितका शुभ आहे तितकाच परीक्षात्मकही आहे. लोभ टाळा. घाईघाईत मोठे निर्णय घेऊ नका. कुटुंबाचा आणि अनुभवी लोकांचा सल्ला तुमच्यासाठी वरदान ठरेल. या काळात केलेली प्रत्येक गुंतवणूक किंवा नवी सुरुवात तुमच्या आगामी वर्षांची मजबूत पायाभरणी ठरेल. हा काळ फक्त आर्थिक नाही, तर भागिक पुनर्जन्माचा संकेत आहे. तिसरी घटना, आरोग्य आणि मानसिक ऊर्जा यामध्ये चढउतार. काही तुळ राशीचे जातक अनुभवतील की जुना थकवा, ताण किंवा एखादा जुना आजार पुन्हा डोकं वर काढत आहे. हा संकेत आहे, आता वेळ आली आहे स्वतःची काळजी घेण्याची. ग्रह तुम्हाला सांगत आहेत, थांबा, श्वास घ्या आणि आपल्या आत डोकवा. आहार, विश्रांती आणि ध्यान यावर लक्ष केंद्रित करा, कारण याच काळात तुमची आत्मा पुन्हा ऊर्जावान होणार आहे. देवाच्या कृपेने तुमची ऊर्जा पुन्हा परत येईल. मन हलके होईल, विचार स्पष्ट होतील आणि जो थकवा तुम्हाला आतापर्यंत रोखून धरत होता तोच आता तुमची सर्वात मोठी ताकद बनेल. म्हणून निराश होऊ नका, हा अंधाराचा क्षण नाही, तर प्रकाश येण्याच्या आधीचा क्षण आहे. जर तुम्हाला विश्वास आहे की तुमच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन येणार आहे, तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, हर हर महादेव. चौथी घटना, सामाजिक जीवनात अनपेक्षित प्रगती. आता वेळ आली आहे जेव्हा जग तुमच्याकडे आदराच्या नजरेने पाहणार आहे. ज्यांनी कधी तुम्हाला दुर्लक्षित केले होते तेच लोक आता तुमचे कौतुक करतील. ते तुमच्या पावलांचे ठसे ओळखतील. अचानक प्रसिद्धी, सन्मान किंवा एखादी मोठी सामाजिक संधी तुमच्या झोळीत पडू शकते. तुमचा आत्मविश्वास, तुमची साधेपणा आणि तुमची मेहनत आता समाजासमोर झळकणार आहे. पण लक्षात ठेवा, जिथे प्रकाश असतो तिथे छायाही असते. काही लोक तुमच्या या यशाने मत्सर करू शकतात, पण तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुमचा आत्मविश्वासच तुमचे कवच आहे, तुमची निष्ठाच तुमची ढाल आहे.
जोपर्यंत तुमचं मन स्वच्छ आहे आणि इरादे सत्य आहे, तोपर्यंत कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. लक्षात ठेवा, भगवान तुमच्या सोबत आहे. पाचवी घटना, आध्यात्मिक जागृती आणि दैवी संकेत. आता येतो तो क्षण जिथून सुरू होते तुमची आध्यात्मिक यात्रा. 10 नोव्हेंबर नंतर तुमच्या आत एक नवी प्रकाशकिरण फुटेल. अशी अनुभूती होईल जी अलौकिक असेल. असा अनुभव जो शब्दांच्या पलीकडचा असेल. तुम्हाला मंदिरात किंवा एखाद्या पवित्र ठिकाणी जाण्याची इच्छा होईल आणि तिथे तुम्हाला जाणवेल की काहीतरी अदृश्य शक्ती तुम्हाला स्पर्श करत आहे. तो स्पर्शच संकेत आहे की तुम्ही योग्य मार्गावर आहात. या काळात केलेली प्रार्थना, जप किंवा ध्यान असामान्य फळ देईल. भगवान तुमची हाक ऐकता आहे. फक्त तुमचं मन सत्य आणि श्रद्धेने भरलेलं असावं. या सर्व घटनांच्या मागे आहे एक महाग्रही परिवर्तन, शुक्र आणि शनीचा दैवी योग. हा योग तुम्हाला भूतकाळातील चुका दाखवेल आणि त्याच वेळी सुधारण्याची संधीही देईल. जे लोक सत्य, धर्म आणि न्यायाच्या मार्गावर चालले आहे त्यांना आता दैवी पुरस्कार मिळणार आहे. आणि ज्यांच्याकडून काही चुका झाल्या आहेत त्यांच्यासाठी हा काळ आहे आत्मचिंतन आणि क्षमेचा. घरात जर काही वाद झाला असेल तर आता तोच क्षण प्रेम आणि समजुतीचा नवा प्रारंभ बनेल. आईवडील, जीवनसाथी किंवा भाऊबहीण यांच्याशी मनमोकळं बोला. जर चूक तुमची असेल तर ती स्वीकारा, कारण माफीच मुक्तीचे पहिले द्वार आहे. आणि भगवान स्पष्ट सांगतात, माफ करा आणि पुढे चला, कारण हेच सत्य आहे आणि सत्यच अंतिम मुक्ती देतं. प्रिय तुळ राशीचे जातक, आता ऐका, कारण हा क्षण तुमच्या जीवनातील पहिला चमत्कार घेऊन येतो आहे. एखादी जुनी व्यक्ती अचानक पुन्हा संपर्क साधेल. ही भेट साधारण नसेल, कारण हीच व्यक्ती तुमच्या भाग्याचे दरवाजे उघडू शकते. काहींसाठी हा प्रेमाचा नवा प्रारंभ असेल, तर काहींसाठी भागीदारी किंवा करिअरमधील सुवर्णसंधी. पण लक्षात ठेवा, हा काळ जितका शुभ आहे तितकाच भावनिकही आहे. म्हणून निर्णय मनापासून नव्हे, बुद्धीने घ्या, कारण हाच काळ तुमच्या जीवनाची नवी दिशा ठरवणार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रातही मोठ्या ओळखी आणि यशाचे संकेत आहेत. एखादा वरिष्ठ किंवा प्रभावशाली व्यक्ती तुमच्या मेहनतीला ओळख देणार आहे. हा तोच क्षण आहे जो तुम्हाला उंचीच्या शिखरावर नेऊ शकतो. पण लक्षात ठेवा, यशासोबत जबाबदारीही वाढते. म्हणून अहंकारापासून दूर राहा. नम्रता राखा, कारण नम्रताच तुम्हाला आणखी उंच नेईल. जर तुम्ही या परिवर्तनावर विश्वास ठेवता तर खाली कमेंट करा, श्री गुरुदेव दत्त. आता बोलूया धनाबद्दल. अचानक धनलाभ किंवा आर्थिक संधीचे योग आहेत.
पण हा काळ तुम्हाला एक परीक्षा देईल. पैसे येतील, पण त्यांना सांभाळणे हीच खरी परीक्षा असेल. चुकीच्या खर्चांपासून दूर राहा, भविष्यासाठी बचत करा. घरातील ज्येष्ठांचा आशीर्वाद घ्या, कारण त्यांचा अनुभव या काळात तुमच्यासाठी दिशादर्शक दीपक बनेल. लक्षात ठेवा, पैसे कमवणं सोपं असतं, पण त्यांना योग्य दिशा देणे कठीण. जेव्हा भाग्य बदलते तेव्हा परीक्षा सुरू होते. काही जुने मित्र दूर जाऊ शकतात, पण काळजी करू नका, कारण भगवान जे घेतात त्यापेक्षा अनेक पटीने चांगले देण्याची योजना ठेवतात. नवीन लोक तुमच्या जीवनात येतील जे तुम्हाला योग्य दिशा दाखवतील. फक्त स्वीकारा आणि विश्वास ठेवा. आता येते ती सगळ्यात खोल घटना, आध्यात्मिक जागृती. तुमचे मन आता अंतर्मुख होईल. प्रार्थना, ध्यान, दान या सर्व गोष्टींचा प्रभाव वाढेल. तुमच्या आत एक दैवी प्रकाश जागेल आणि तुम्हाला जाणवेल की काही अदृश्य शक्ती तुमच्यासाठी मार्ग उघडत आहे. घरात झालेले वाद आता प्रेम आणि समजुतीच्या नव्या नात्यात परिवर्तित होतील. काही घरात शुभ वार्ता येईल, लग्न, संतान किंवा एखादा उत्सव. लक्षात ठेवा, तो जो वाद झाला होता तो सुद्धा दैवी आयोजन होता, ज्यामागे देवाची योजना दडलेली होती. देवाच्या योजनेतली प्रत्येक गडबड ही एक चमत्कार असते. जे लोक अलीकडे अडचणींमधून गेले आहेत त्यांना आता शांती आणि समाधान मिळेल. कायदेशीर, मालमत्ता किंवा कौटुंबिक वाद आता सुटू लागतील. आता वेळ आहे टर्निंग पॉइंटची. भाग्य आता करवट घेत आहे. जिथे अंधार होता तिथे आता प्रकाश आहे. लोक आता तुमच्याकडे नव्या दृष्टिकोनातून पाहतील. तुमची ओळख आता तुमच्या मेहनतीवर नाही, तर तुमच्या आभामंडळावर ठरेल. लक्षात ठेवा, विश्वास हा चमत्काराचा पहिला पाऊल असतो. देवानेच तुमचे भाग्य लिहिले आहे आणि आता तेच भाग्य तुमच्यासमोर उलगडणार आहे. तुळ राशीचे जातकांनो, आता मागे वळून पाहू नका, कारण नशिबाचे रूपांतर सुरू झाले आहे. ही वेळ आहे तुमच्या आयुष्याच्या नव्या अध्यायाची. प्रत्येक संघर्ष, प्रत्येक अश्रू, प्रत्येक ठेच हे सगळं ईश्वराच्या योजनेचा भाग होते आणि आता तीच योजना साकार होऊ लागली आहे. 10 नोव्हेंबर नंतर तुम्ही प्रवेश कराल एका तेजस्वी आणि परिवर्तनशील जीवनात, जिथे दुःख नसेल, दिशा असेल. जिथे अंधार नसेल तिथे प्रकाशाची नवी पहाट असेल. आता वेळ आली आहे उठून उभं राहण्याची, कारण विश्व तुमच्या बाजूने आहे. तुमच्या प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर आता मार्गावर आहे. जे कधी हरवलं होतं ते आता परत मिळणार आहे.
विश्वास ठेवा, हीच ती वेळ आहे जेव्हा देव स्वतः तुमच्या जीवनाच्या पानांवर नवीन प्रकाश लिहित आहे. जर ही भविष्यवाणी तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि खाली कमेंटमध्ये लिहा, हर हर महादेव. कारण आता वेळ आली आहे जेव्हा देव स्वतः तुमच्या भाग्याची कथा लिहिणार आहे.